बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ग्रामीण कथाकार द स काकडे लिखित एक कथा, तोड. गडात पडून गेलं होतं आणि काळोख चांगलाच पडला होता. नेमक्या त्या टायमाला बोरी शिरोलीचा दाजी कुंभार आळ्याच्या बाजारात मडकी बिडकी ओपायची झाल्यानं आपल्या मरतुगड्या घोड्यावर बसून गावाकडे फिराडू होत होता. कधी नव्ह ती आज त्याची सारीच्या सारी मडकी खपल्यानं त्याच्या कब्जाच्या खिशात बरीच चिल्लर जमा झाली होती. त्यामुळं आता रस्त्यानं चालताना घोडं जर एकाच जागी दगडावर ठेचकाळलं तर त्याच्या खिशातली चिल्लराचे खळकन आवाज होई आणि मग दाजीला आज बरीच कमाई झाली ह्या गोष्टीची जाणीव होई. खरं पाहता घोडा दगडावर ठेचकाळताना जेव्हा चिल्लरीचा खळदिशी आवाज होई तेव्हा गरीब दुबळ्या दाजीनं फुलून जायला हवं होतं, जादा कमाईच्या नादात स्वतःला विसरून जायला हवं होतं. पण तसं मात्र काही एक झालं नाही. कारण काय तर आज सकाळी राम पहाऱ्यात त्याच्या बायलीनं रुक्मानं त्याला बाजारला निघताना साऱ्या गावाला दौंडी देणारा लुकड्या नाऱ्या महारागत बेंबीच्या देठापासून ओरडून सांगितलं होतं, धनी, आज दोन रोज तुमच्या बेल्ल्याच्या मावशीनं आपल्या घरात तळ दिलाय, तवा तिला प्रथम घराबाहेर तिच्या गट्टुड्या सगूट वडून काढा, तिला तिच्या दिरा पण नेऊन घाला, नाही तर तुम्ही बाजारात गेल्यावर मी लय भंडवडा करील, त्या म्हातारडीला तिच्या गुगड्या सुगाट घराबाहेर वडून काढील. आ उजून शब्दानं बोलू दिची नाही. आपल्या हटवादी अतरंग बायकोनं आपल्या बिचाऱ्या म्हाताऱ्या मावशीला तिच्या गटुड्या सकट घराबाहेर काढला असेल ह्या विचारानं दाजी कुंभार उदास मनानं घराकडे फिराडू होत होता. चित्तागती होण्यागतच त्याची स्थिती झाली होती. मग तो आजच्या जादा कमाईच्या नादात स्वतःला हरवून कसा बसणार? गाव जेव्हा मैलभर राहील तेव्हा दाजी कुंभार आपल्या मरतुगड्या पण इमानी घोड्यावरून खाली उतरला. घोड्याच्या तोंडावरून आयाळावरून मोठ्या मायेनं हात फिरवू लागला. तसं करताना विचार करू लागला, आता घरी गेल्यावर काय करावं? विचार करता करता दाजी कुंभाराचं डोकं त्याच्या चाकागत गरागरा फिरू लागलं आणि त्यावर निरनिराळ्या विचारांची मडकी तयार होऊ लागली. घरामध्ये म्हातारड्या मावशीला ठेवावं का नाही? ठेवावं तर बाईल तिला देखू शकत नाही. बरं, बायलीला घरातून काढून मावशी संग राहावं तर संसाराचा इस्कोट.
बायली संग सुखानं राहून मावशीला गचांडावं तर तिचं बिचारीचं हाल. आधीच तर तिला आपल्या बिगार मायेचं असं कोणीच नाही, म्हणून तर ती बेल्ल्याहून दिरानं हक्कालं तेव्हा आपल्याक मोठ्या आशेनं आली. तिला जर आपण उजून बेल्ल्याक तिच्या दिरा पण नेऊन घालावी तर त्यो आपल्याला सरळ जोडाच काढणार. मावशी जर नैतारणी जाण नसती तर तर गोष्ट जरा काय करावं बा. आपल्याला तर मावशीला बी अंतार दिया नुगू आणि बायलीला हक्काला बी नुगू. मग आता रुक्मी बी आपल्याला पाहिजे आणि मावशी बी. ह्याच्यासाठी बाईलच मावशीला घरात सुखानं खाऊ पिऊ घालील अशी फर्स्ट क्लास तोड काढली पाहिजे. आता कंची तोड बरं. दाजी फर्स्ट क्लास तोड काढीत असताना त्याचं मरतुगडं पण इमानी गोड जरासं बिचाकलंच, खिंकाळलं. घोड्याच्या अयाळावरून हात काढीत दाजीनं मागं वळून पाहिलं. तो दोन तीन माणसं त्याच्या रोखानं पळत येत असल्याचं त्यानं पाहिलं. त्याचा हात लगेच कब्जाच्या खिशातील चिल्लरीकडे गेला. त्याला दरदरून घाम फुटला. त्यानं लगेच घोड्यावर टांग टाकली. त्या घोड्यानं आपल्या धन्यावरचा वकूत ओळखला आणि चेतकागत तो सुसाट पळत सुटला. दाजीचं मरतुगडं घोडं आता गावात येऊन नेमकं चावडी पुढं थांबलं. चावडीत त्यावेळी अंधारात बसून कुणीतरी चिलीम फुकीत होतं. दाजी कुंभार त्याला घाबरत घुबरत म्हणाला, कोण आहे रे चावडीत चिलमीवाला? अरे दाजी, मी आहे ना तुझा दोस्त मांजा न्हावी. का रे? दाजी मांजा न्हाव्याजवळ चिलमीचा एक झुरका मारून त्याला आपल्यावरचा आजचा चोरांचा प्रसंग खुलवून सांगणार होता. पण त्या प्रसंगात आता काही दम राहिला नव्हता, कारण गोष्ट घडून गेली होती. तेव्हा त्यानं एकदम मांज्याला डायरेक्ट पुसलं, दोस्त मांज्या, माया घरशी काय उत्तम बातमी. अरे लय वंगाळ बा आईच्यान. मांज्यानं चिलमीचा जाळ चांगला पोटात रेटून म्हणलं, पर बहीच बार सांग का नाही काय झालं ते. मांज्याच्या अधुऱ्या शब्दानं दाजी गडबाडला, काय या पक्षाने राळ होणार रे? अरे रखमावईनं तुया महागारी लय भंडावडा केला. अरे त्या बिचारा मावशीला तिच्या गट्टुड्या सुगुट तुया बायलीनं काढलं. तिला बाहेर काढताना वहिनीनं तिची पार परबाच ठुली नाही बघ. पर काय रे मांज्या, आता माही मावशी कुणी का गेली ठावा आहे? कुणी का जाणार ती बिचारी? बसली तुपल्याच्या घराच्या वाट्यावर नेटून तिचं गट्टूड घेऊन. मांज्या, तुझी रुक्मा वहिनी आपल्या मावशीला सुखानं मरस्तवर खाऊ पिऊ घालील, यावं तुला एखादी फर्स्ट क्लास तोड सुचती काय रे?
अरे माझ्या डोसकं न्हाव्याचं असलं तरी ते तोड काढायला लई एक्सप्रेस चालतंय बघ. चालायचंच तुझं डोसकं एक्सप्रेस, कारण तुझा समजा व्यवहारच त्या पणचा आहे. कसा बोललास ना मी, मग ऐक तर तोड. आणि खरोखरच मांज्या न्हाव्याची ती तोड ऐकून बाजी कुंभार तर फार चाटच पडला. मांज्या न्हाव्याच्या डोक्याशी जरी रोज सारखा व्यवहार असला तर त्याचं डोकं एवढं चालेल ह्याची दाजीला अजिबात कल्पना नव्हती. म्हणून त्यानं मांज्याला सरळ दंडवतच घातला. निम्मी रात्र होऊन गेली होती. त्यावेळी दाजी झोपेतून कसल्या तरी आवाजानं आपसुक्या जागा झाला. उठून बसला. कसला तरी आवाज ऐकून कानोसा घेऊ लागला आणि सपूरचा कानोसा घेतल्यावर तो चांगला चमाकला. गोदडी तोंडावर घेऊन बिनगोरपणे झोपल्या आपल्या बायकोला गदागदा हलवीत तो बोलला, अगं ये ये. झोपेतून उठून डोळं चाळीत त्याची बायको जांबाई देत म्हणाली, आ आ करीत बोलली, काय व? अगं आवाज कसला ऐकू येतोय बघ आपल्या वट्यावरनं. रुक्मा गोदडी फेकून घाईघाईनं उठली. लुगडं सारखं वारकं करून बंद कवाडाजवळ गेली आणि बंद असल्या कवाडाच्या भल्या मोठ्या सपाटीतून वट्ट्यावर कसला आवाज होतोय हे बारकाईनं पाहू लागली. तिच्या पाठीमागे दाजी बी उभाच होता. बाहेर ओट्यावर दाजीची म्हातारी मावशी आपलं गटुडं सोडून त्यातला एक एक दागिना बाहेर काढीत होती. डोळ्यासमोर धरून निरखीत होती आणि मग स्वतःशीच हसत होती मोठ्या कावेबाजपणानं. का कुणास ठावं. अडीच तोळ्याची बोरमाळ, बारा पुतळ्या आणि एक पानाचं गाठलं, डोरलं, गरसूळ, पाटल्या, नथ हे सोन्याचं डाग, ग्वाट, जोडवी, मासुळ्या, तोडं हे चांदीचं डाग नीट पाहिल्यावर म्हातारी पुन्हा गटुड्यात बांधू लागली. तसं रुक्मानं दाजीला जोरात चिमटा घेत हळू आवाजातच म्हटलं, अगं भैया, तुमच्या मावशीचं हे किती व डाग. ए खरंच बा, मी सुधीक चाट पडलोय. तिला जरा आपण सुखानं सांभाळली असती तर ती मेल्यावर तिचं हे डाग तुपल्याला घालाय नसतं का झालं? वय भया, मला तरी कुठं खोळीला ह्या डागाखाली माहीत होतं. आणि जरा तुला ह्या डागांक आधीच माहीत असतं तर तू काय केलं असतंस? तर म्या तुमच्या मावशीला घराबाहेर काढलेच नसतं. मग आता काय करायचं? दाजीनं तिच्याकडूनच पुढचा मार्ग शोधण्याचा विचार केला.
मी म्हणते तुमच्या मावशीला घरामध्ये पुन्हा आणा, मी तिला मरस्तवर सुखानं सांभाळीन. पर ती दुखावली आपल्या दोघांना, ती आता ऐकल काय? ऐकल व, तुम्ही पहिलं कवाड तर उघडा. दाजीनं कवाड उघडलं. तशी दाजीची मावशी घाबरून उठली. त्यांच्याकडे संशयानं पाहत तिनं आपलं डागाचं गटुडं खाकला मारलं आणि ती लगेच चटाचटा चालू लागली. त्यांचं काय घ्या, म्हातारनं विचार केला. दाजी आडवा होत बोलला, मावशे कुणीक चाललीस? तुला काय करायचं तेच, मी आपले कुणी बी जाईल, मला कोण धनी आहे? मग हे गटूड दे मप, मग हे गटूड दे मप, आणि मग जा तू कोणी कभी. दाजीच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. वा, शेणाच आहेस की, त्यात मंदी माझ्या जन्माची दौलत हाय दौलत हायस कुठं तू आणि तुझी बाईल. दाजीची मावशी दाजीला आणि रुक्माला सपूर्त निहाळीत मोठ्या खुबीनं बोलली आणि लगेच लगालगा चालू लागली. पण दाजी तिला पुन्हा आडवा आला. तिचा सुरकुतीला हात धरून तिला थांबवित तो मवाळपणाने म्हणाला, पर मावशी ह्या दागांचा आता काय करणार आहेस तू? काय करणार? अरे येड्या पोरा, मी आता एखादा मायेचा पुत बघील, त्या प हे देईल आणि म्हणल, बाईच्या पुता या बदली मला तू मरस्तवर सांभाळ बाबा. मग बास. यावर दाजीनं उदासवाने आपल्या बायकोकडं पाहिलं. ती काळवंडली होती. त्या दोघांना पुन्हा नीट बघून म्हातारी आपल्या मनातलं बोलली, खरं माय दाजी, मी आठ दिवस तुझ्याच सुखानं राहिल्यावर हे डाग रुक्माला घालाय देणार होती, तुमच्या घरातला समदा रंग बघणार होती आणि जलीमभर इथंच राहणार होती. तर तुझ्या बायलीनं माझ्या दोन दिवसात पाणी केलं, माई वज राखली नाही, तर आता तुमच्या पका ह्या पायी राहू सांग पाहू. रुक्मा पुढे झाली. म्हातारीच्या पायावर डोकं टेकून कळवळून बोलली, आत्याबाय, गुन्हा घडला खरं मापून, पर पुन्हा नाही घडणार. आता चला घरामध्ये, मला तरी कुठाय सासूबाय, चला आता तुम्हीच मला सासूबाईच्या जागी. वय मावशी, आता लय अनुमान करू नकास, हिचा ऐक जरा तू. का म्हणून? तिला पश्चाताप झाला आहे. खरं आहे तू ये बाबा. म्हातारला पाजर फुटला. मग झालं तर नाहीतर तुझ्या बायलीला वाटेल तर मी कोल्डीच हाय, पर खुळीला एवढी बी कळना की मी कोल्डी असती तर तिकडंच बेल्याला एखाद्या हिरीत भारत दर झाले असती. पर आत्या बाय, ते जाऊन दे आता, कडू गोष्टी होऊन गेल्या, घरामध्ये चला, ते तुमचंच हाय. रुक्मा कळवळून बोलली आणि म्हातारी दाजीकडे पाहून कोणत्या तरी अर्थानं हसली तोंड भरून. घरात आल्यावर आपल्या गटुड्यातलं सारं डाग दाजीच्या हातावर टेकवीत म्हातारी बोलली, दाजी, गावात सावकारी कोण करतं र? दौलतवाणी का ग मावशी? दाजीनं कपाळावर अट्ट्या घालीत विचारलं. त्याचं असं आहे दाजी, तू हे डाग सकाळचं त्या दौलतवान्या प गहाण ठेव. महे आता नीट ऐक, मपला त्यो बेल्ल्याचा हलकटदीर अजून माह्या मागं छळायसाठी तयार आहे. मेल्याला माह्या या डागांची ही चांगलीच कुणकुण हाय पक. मग वात्या बाय. रुक्मा फुटक्या बेडकीगत भुईसपाट झाली. दागिनं जाणार तर नाहीत ना? ती घाबरली. तर मी सांगते, हे दाग दौलत पाण्याप ठेवायचं, मग माह्यादीर काहीच करू शकत नाही. मी घरामध्ये असताना त्यानं धाड टाकली तरी त्याला माह्या काहीच डाग मिळत नाही. आता समजलं का नाही? पर सासूबाई, मग हे डाग आम्या दौलतवाण्यापासून कधी सोडवायचं? तुमच्या सुनाला हे कधी घालाय मिळायचं? रुक्मानं अंदाज घेतला. मी मेल्यावर. म्हातारी कडू पण खरं बोलली. खरं आहे तुमचा आत्याबाय. रुक्मा आपली नवी सासूबाई कधी मरणार ह्या गोष्टीचा विचार करीत तंद्रीतच बोलली. सकाळ झाली. दाजीनं सारं डाग एका चांगल्या पिशवीत घातलं आणि मग तो गावात सावकारी करणाऱ्या दौलतवाण्याकडे न जाता सरळ आपल्याला तोड सांगणाऱ्या मांज्या न्हाव्याकडे गेला आणि मोठ्या उत्सुकानं त्याला मिठी मारून हसत बोलला, दोस्ता, हे घे माझ्या राधावहिनीचं समज डाग. पर तोड वटली काय? मांज्याच्या डोळ्यांच्या बावल्या रुंदावल्या. वय पार शेकडा. पर काय रे, तू राती माया मावशी प वट्याव हे तुझ्या बायलीचं डाग कवाशी घेऊन आलतास रे? आणि मावशीला एवढं शेणं करून तू तुझ्या घराकडे फिरांडू कधी झालास? त्यावर मांज्या न्हाव्यानं फक्त आपलं एक्सप्रेस चालणारं डोकं तेवढं खाजवलं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.